पुण्यात उन्हाचा पारा चाळीशी पार गेलेला आहे. बऱ्याचशा भागांमध्ये चक्क त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. त्यामुळे पुणेकर सध्या हैराण झालेले आहेत. लहान मुलांना विशेषतः या उन्हाचा खूप त्रास होतोय. उष्माघातासारख्या घटनासुद्धा वाढलेल्या आहेत. या सगळ्या संदर्भात काय काय काळजी घ्यायला हवी हे या विषयावरती बोलण्यासाठी माझ्याबरोबर डॉक्टर अविनाश भोंडवे सर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या सर्व घटना टाळण्यासाठी नेमकी काय काळजी घ्यायला हवी. सर नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. सर, उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे. प्रामुख्याने कोणकोणत्या प्रिकॉशन्स सगळ्याच वयोगटातल्या लोकांनी घ्यायला हव्यात?
सर्वात आधी एक लक्षात घ्या की आपल्या शरीराचं जे तापमान असतं ते साधारणतः छत्तीस पॉईंट आठ किंवा सदतीस अंश सेंटीग्रेड असतं. आणि सध्या आपण जर पाहिलं तर पुण्याचं तापमान बेचाळीस त्रेचाळीसच नव्हे तर गेले जवळजवळ दीड महिना हे सलग चाळीस अंशाच्या वर आहे. त्याच्यामुळं होतं असं की आपल्या शरीरामध्ये एक आपल्या शरीराचं तापमान कायम राखणारी यंत्रणा असते जी मेंदूपासून सम त्वचेमध्ये हे केली जाते आणि त्यासाठी पाणी वापरलं जातं. आणि सततचं हे वाढलेलं तापमान आहे की जे आपल्या शरीराच्या तापमानापेक्षा जास्ती आहे, त्याच्यामुळं हे तापमान जर शरीराचं वाढू देऊ नये यासाठी आपल्या शरीरामध्ये पाण्याची व्यवस्था असते. आपण पाणी पितो ते वापरलं जातं. आता ज्या वेळेला उष्ण हवामानामध्ये आपल्या शरीराचं मधलं जे पाणी असतं वापरलं तर त्यावेळेला ते पाणी कमी कमी होत जातं आणि हे पाणी कमी झाल्यामुळं जे काही त्रास होतात ते या उष्णतेचे परिणाम असतात. यामध्ये सुरुवातीला आपल्या शरीराचं पाणी कमी झाल्यामुळं पाण्याबरोबर क्षारही, घामातून क्षारही जातात. आपल्या शरीराचं जे ब्लड प्रेशर असतं ते कमी व्हायला लागतं आणि मग त्या व्यक्तीला थोडंसं गरगरायला लागतं, हातापायांना गोळे येतात, चक्कर आल्यासारखं वाटतं. दुसरं म्हणजे त्यानंतर त्याहीपेक्षा त्याही वेळेला जर आपण पाणी आणि क्षार घेतले नाही तर हे ब्लड प्रेशर कमी झाल्यामुळं शरीराच्या विविध भागांना रक्तपुरवठा होणं कमी होतं, विशेषतः मेंदूकडं. आणि मग त्यानंतर नुसती चक्कर येऊन थांबत नाही तर तो मनुष्य बेशुद्ध होऊ शकतो. त्याला त्यानंतर झटके येतात आणि कधीकधी त्याच्यामध्ये तो कोमामध्ये जातो आणि दगावतो. हे झटके येणं उष्मा त्याला उष्माघात म्हणतात. हा जो ता शरीराचं तापमान कायम राखता न आल्यामुळं, कमी पाण्यामुळं, तर त्याला उष्माघात म्हणतात. आणि असे प्रकार आता मोठ्या प्रमाणात दिसू लागलेले आहेत. म्हणजे उष्माघातामुळं झटके येण्याचे प्रमाण आपल्या इथं नाही, परंतु उष्णतेमुळं किंवा वातावरणातल्या तापमानामुळं चक्कर येणं, हातपाय गळणं आणि हे सगळे प्रकार दिसू लागलेत. आणि याच्यावरचा उपाय साधी गोष्ट आहे की उन्हात जाण्याचं टाळा. उन्हात जर जायचं असेल, का काम असेल, अत्यावश्यक असेल, तुमच्या कार्यासाठी जायचं असेल तर जरूर जा. डोक्यावर छत्री ठेवा किंवा डोक्यावर टोपी वापरा आणि शक्यतो तुम्ही सावलीतच काम करा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी भरपूर प्या. आता साधारणतः प्रौढ व्यक्तीला तीन लिटर पाणी रोजच्या रोज लागतं. या उन्हाळ्यामध्ये हां चार लिटरसुद्धा पाणी लागतं. आणि नुसतं पाणीच नाही, त्याच्याच्यावर क्षारही द्यावं लागतं. त्यामुळे क्षार कशामधून जातात तर लिंबू सरबत, त्यानंतर इतर प्रकारची जी काही फळांचे रस आहेत, ताज्या फळांचे रस, त्याचप्रमाणे पन्ह, कोकम सरबत, ताक, दही किंवा लस्सी या गोष्टीमधून आपल्याला हे द्रवपदार्थ मिळू शकतात. आणि हे शहाळं, एक नारळाचं जे पाणी म्हणतात, तर ते शहाळंही हे घ्यायला पाहिजे. तर याच्यामधून जर आपण चार एक लिटर हे द्रवपदार्थ आपण घेतले तर हा उष्माघाताचा परिणाम कमी होऊ शकतो. परंतु हे रोजच्या रोज करावं लागतं. हां, केवळ एक दिवस चार एक दिवस असं चार लिटर पाणी पिऊन चालत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सलग थोडं थोडं पाणी, म्हणजे तासा अर्धा तासाला एक एक ग्लास पाणी आपल्याला पिणं आवश्यक आहे.
नक्कीच डॉक्टर, पण आपल्याला आत्ता जर आपण पाहतोय की प्रत्येकाच्या घरात फ्रीज आहे, तर शक्यतो उन्हाळा म्हटलं की गार पाणी पिणं किंवा मग बर्फ असलेले पदार्थ खाणं, थंड जास्त चिल्ड ज्याला म्हणतो आपण तशा प्रकारचे पदार्थ जास्त सेवन केले जात आहेत. तर या पदार्थांचा तसा फायदा शरीराला होतो का? कारण बऱ्याच वेळा हे खाऊन लोकांना परत सर्दी, खोकला असे आजार सुद्धा जाणवतात.
अगदी बरोबर आहे. थंड पाणी, बर्फाचं पाणी, कोल्ड ड्रिंक्स, चिल्ड ड्रिंक्स हे फक्त आपल्या जिभेपुरते असतात. आपल्या शरीरामध्ये जे पाणी लागतं ते आपल्या शरीराच्या तापमानाचंच लागतं. त्याच्यामुळं खूप गार पाणी पिल्याने आपली तहान कमी होते किंवा आपलं हे कमी होतं असं नव्हे. तर एक लक्षात घ्या की साधंच पाणी प्यावं. ज्यावेळेला आपण अतिशय थंड पाणी, फ्रीजमधलं पाणी जे असतं ते सहा डिग्रीपेक्षा कमी किंवा कधीकधी शून्य अंशापर्यंत त्याचं तापमान असतं, किंवा कोल्ड ड्रिंक्स, चिल्ड ड्रिंक्स ही जी आपण घेतली तर त्याच्यामुळे आपल्या घशाचं तापमान कमी होतं. शरीराचं तापमान सदतीस आणि घशातलं तापमान झिरो, यामुळं हा जो डिफरन्स असतो याच्यामध्ये हे विर निरनिराळ्या प्रकारच्या विषाणूंना हे अतिशय सोपं पडतं. ते फोफावतात, त्यांना ते ते जे तापमान असतं त्यांना ते चांगलंच सूट होतं आणि त्याच्यामुळं मग घशाला सूज येते. जसं आपल्याला गरम किंवा आगीमध्ये हात घातल्यावर भाजतो तसं थंड गोष्टींसुद्धा आपल्या त्वचेला एक प्रकारचा आतल्या विशेषतः म्युकस मेम्ब्रेनला चटका बसतो आणि सूज येते. आणि त्याच्यामध्ये हे जंतू जमा झाले की मग निश्चितच खोकला किंवा सर्दी हे त्रास सुरू होतात. हा खोकला पुढं वाढत जातो, मग काहींचं डोकं दुखतं, त्याच्यानंतर कान फुटू शकतात, घसा सुजल्यामुळं खोकला होतो, ब्रॉन्कायटिस होतो, ह्या प्रकारच्या गोष्टी होतात. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता आपण जे व तापमान पाहिलं की चाळीस डिग्रीच्या वर आहे, हे जी छोटी मुलं आहेत, विशेषतः पाच वर्षाखालची जी मुलं आहेत, त्यांना ते सहन होत नाही. त्यांच्यामुळं त्यांना उन्हातही न जाता त्यांना ताप येऊ लागतात. आत्ता सध्या हे असे बरेच पेशंट्स आपण पाहतो की पाच वर्षाच्या पेक्षा छोट्या मुलांना ताप येतो आणि कडकडून ताप असतो. परंतु काळजीचं कारण नाही, तुम्ही त्यांना पाणी भरपूर पाजा, त्यांना त्याचं अंग साध्या पाण्याने, गार पाण्याने पुसून घ्या आणि त्यांना सैल असे कपडे घाला, उन्हामध्ये नेऊ नका. यामध्ये कुठल्याही प्रकारची अँटीबायोटिक द्यायची गरज नसते. जर दोन दिवसात ताप उतरला नाही तर तुम्ही निश्चितच तुमच्या डॉक्टरांना दाखवून घ्यावं.
नक्कीच माझ्याबरोबर आत्ता अविनाश भोंडवे सर होते. त्यांनी ज्या प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे की खूप चिल्ड काही गोष्टींचं सेवन करण्यापेक्षा नॉर्मल रूम टेम्परेचरवरती ज्या गोष्टी असतात त्यांचं सेवन प्रामुख्याने करायला हवं. त्याचबरोबर लिक्विड कंटेंट ज्यात जास्त असेल असे असेच पदार्थ आपण जास्त खायला हवेत या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर उष्माघात किंवा उष्माघातामुळे होणारे जे बळी आहेत त्यांची संख्या नक्कीच कमी करता येईल. त्यामुळे पुणेकरांनो, तुम्ही सुद्धा उन्हातून बाहेर जाताना किंवा घराच्या बाहेर पडताना या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. जवळ पाण्याची एक बाटली नेहमी तुमच्याबरोबर बाळगायला हवी, अशा प्रकारच्या सूचना आपल्याला डॉक्टरांनी दिल्याचं पाहायला मिळतं. आणि हे सगळं केलं तरच आपलं या चाळीस तापमान जे आहे सध्याचं बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जे पुण्याचं तापमान गेलं आहे त्यातसुद्धा आपण आपल्या स्वतःची काळजी आणि आपल्या परिवाराची काळजी चांगल्या रीतीने घेऊ शकतो. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.